सध्या लोकसभा निवडणुकीच्या 5 टप्प्यांचे मतदान पार पडले असून अद्याप 2 टप्पे बाकी आहेत. मतदान पार पडण्याआधीच राजकीय विश्लेषक प्रशांत किशोर यांनी भाजपच्या विजयाचा दावा केला आहे. भाजपाला मागील वेळी मिळाल्या तितक्याच जागा मिळतील असे त्यांनी म्हटले आहे. मोदी पंतप्रधान झाल्यास कोणते मोठे निर्णय घेतले जाऊ शकतात याचाही अंदाज त्यांनी वर्तवला आहे. राजकीय पक्षांच्या प्रचाराची आखणी करून त्यांच्या भूमिका लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशांत वाकबगार समजले जातात. मोदींच्या विरोधात अद्याप म्हणावा तितका असंतोष नाही. परिणामी भाजपा 303 पर्यंत जागा जिंकेल असा अंदाज त्यांनी व्यक्त केला. मोदी तिसऱ्यांदा सत्तेत आल्यास पेट्रोलियम पदार्थ जीएसटीच्या कक्षेत आणले जाऊ शकतात आणि राज्यांच्या आर्थिक स्वायत्ततेवर मोठ्या प्रमाणात गदा येऊ शकते. सध्या पेट्रोल, डिझेल, एटीएफ आणि नैसर्गिक वायू यांसारखी पेट्रोलियम उत्पादने जीएसटीच्या कक्षेबाहेर आहेत. पेट्रोलियम पदार्थांना जीएसटीच्या कक्षेत आणण्याची उद्योगधंद्यांची अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. तसे झाल्यास राज्यांच्या महसुलाचे मोठे नुकसान होईल असा अंदाज किशोर यांनी व्यक्त केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.